नमस्कार, upmate या यूट्यूब चॅनलवरती आपलं स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्र शासन यांच्या अंतर्गत घेण्यात येणारी आरोग्य विभागमधील सांख्यिकी अन्वेषक statistical investigator ही जी पोस्ट आहे याची अपकमिंग भरती कधी असेल याविषयी थोडक्यात चर्चा करणार आहोत. बा तेवीस चोवीस सालामध्ये त्यांची भरती प्रक्रिया सुरू आहे, अंतिम टप्प्यात आहे. यामध्ये यावर्षी जवळपास त्यांनी सिक्स्टी सिक्स अराऊंड पदांची जागा वॅकन्सी भरलेल्या आहेत. याच्या अगोदर around forty three to forty four vacancy भरल्या आहेत. म्हणजेच जवळपास शंभर पदे ह्या तीन वर्षामध्ये सांख्यिकी अन्वेषक या पदाची भरलेली आहेत आरोग्य विभागाच्या अंतर्गतमध्ये. टोटल साधारणतः एकशे सतरा पदे आहेत. त्यापैकी आत्ता तरी पकडून चाला की ह्या भरतीमध्ये धरून शंभर पदे भरलेले आहेत. त्यापैकी साधारणतः रिक्त असतील, आता राहिले असतील किती, सतरा पदे रिक्त असतील जास्तीत जास्त. त्याच्यानंतर याच्या अगोदरची भरती झाली होती त्यांचे जेव्हा प्रमोशन होतील तेव्हा त्यांच्या पोस्ट व्हॅकंट होतील आणि त्याची भरती साधारणतः इथून पुढे कमीत कमी तीन वर्षानंतर तुमची भरती येईल. म्हणजे सा अप्रॉक्सिमेटली दोन हजार सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस या तीन वर्षामध्ये तुमची पुन्हा एकदा भरती येण्याचे जास्तीत जास्त चान्सेस आहेत. Because of यावर्षी इलेक्शन आहेत, त्यामुळे सर्वच डिपार्टमेंटच्या भरत्या सुटत आहेत. काय काय त्यांच्या प्रक्रिया संपूर्ण झालेल्या आहेत. थोड्याफार जाहिराती राहिल्या तीन चार पदांच्या, तीन चार विभागाच्या, त्यासुद्धा आगामी काळामध्ये येतीलच. परंतु ही जी भरती होती इन्व्हेस्टिगेटरची ही सुद्धा लास्ट टाईम एकवीसला झाली होती, आता ही चोवीसला लगेच झालेली आहे because of election असू शकतं. तसेच यातून पुढे जर तुम्ही बघितलं तर दोन हजार अठ्ठावीस, सत्तावीस, सव्वीस या तीन वर्षात चान्सेस आहेत की ह्या पदाची पुन्हा एकदा भरती होण्याची, कारण की आत्ता जागा ऑलमोस्ट सर्वातल्या सर्व जागा फुल आहेत. जेव्हा अगोदरच्या बॅचचं प्रमोशन होईल तेव्हाच पदे रिक्त होतील, त्यानंतरच तिथली पदे भरण्याचा विचार शासन करेल. तर लक्षात ठेवा की तुमची पुढची जी भरती आहे साधारणतः सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीसला होईल. त्याच्यानंतर जागा तुमच्या किती असतील डिपेंड ऑन व्हॅकंट पोस्ट, ज्या अर्थी अगोदरच्या बॅचचं प्रमोशन होईल त्या त्यानुसार ज्या रिक्त पदे असतील त्या पकडून चाला की कमीत कमी तुमची तीस ते चाळीस पदांची जाहिरात जी येणार असेल ती तीस ते चाळीस पदांची जाहिरात ही नक्की असणार आहे. जेव्हा केव्हा येईल तेव्हा कमीत कमी तीस, जास्तीत जास्त चाळीस ते पन्नास जागांची भरती ही तुम्हाला पाहायला मिळेल आगामी काळामध्ये. तर ही होती थोडक्यात अपडेट. इन्व्हेस्टिगेटरची पोस्ट आहे ही कमीत कमी दोन ते तीन वर्षे काही येणार नाही माझ्या अंदाजानुसार, कारण की जागा ऑलमोस्ट फुल आहेत. जागा तीस ते चाळीस अपकमिंग भरतीसाठी येतील. तसेच अजून अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर त्या मी आपल्या टेलिग्राम चॅनलवर टाकेलच. तुम्ही आपला टेलिग्राम चॅनल जॉईन करू शकता. आरोग्य विभाग मेगा भरती. धन्यवाद.